हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
B H M S. B H M एसमध्ये बी म्हणजे बॅचलर, एच म्हणजे होमिओपॅथिक, एम म्हणजे मेडिसिन आणि एस म्हणजे सर्जरी होत आहे. असे बी एच एम एसचा full form Bachelor of Homeopathic Medicine and Surgery होत आहे. बी एच एम एस हा बॅचलर स्तरावरील एक शैक्षणिक पदवी अभ्यासक्रम आहे, ज्यात होमिओपॅथिक वैद्यकीय प्रणालीशी संबंधित ज्ञानाचा समावेश आहे. या कोर्सचा कालावधी साधारणतः चार ते पाच वर्षांपर्यंत असतो आणि एक वर्षाचा इंटर्नशिप सुविधा देखील असते. या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांना नीट, के E A M, P U set, I P U set इत्यादी प्रवेश परीक्षांना बसणे आवश्यक आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.